सांसद पटकन लावायला स्टार्ट करायचंय. बाळ शिवाजी. प्रशिक्षक वीरेंद्र पटेल आपल्या सर्वांना संकेत देतील त्याप्रमाणे थर.
ऐसा हिल रहा है, देख रहा है।
जोरदार टाळ्या. मस्का मस्का. क्या खा के आए हो आप सब लोग? अरे मस्क्यासारखे आठ लागले रे. डोळ्याची पापणी बंद होण्याच्या आत हे आठ थर लागले. माझी विनंती आहे, या शिवसाई गोविंदा पथक, उपनगरचा राजा, हा अभिमान आहे आपला. टाळ्या जोरदार वाजवून त्यांचं कौतुक करूया. ॲडव्होकेट भास्कर बुधाजी परब साहेब यांच्या विनंतीचा मान राखून हा गोविंदा पथक.
2 मिनिटं साऊंड लावाच.
मैत्रीचे बादशाह आम्ही, दोस्ती आमची राणी. हवा तर करतोच, बाकी मित्रांची मेहरबानी.
सांसद पटकन लावायला स्टार्ट करायचंय. बाळ शिवाजी कुठे आहे? शिवमावळा. हा, चला स्टार्ट करा बस.
अरे भाई, हात लाव. अरे यार, देत नाही तुम्ही.
चला पटकन लावा.
नाव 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 लागले पाहिजे.
शिवमावळा गोविंदा पथक सात थर लावतोय. प्रत्येकाला.